नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण गजर अष्टविनायकाचा या सिरीजमध्ये आज दुसऱ्या अष्टविनायकाची म्हणजे सिद्धटेकच्या भगवान सिद्धिविनायकाची माहिती, त्या क्षेत्राची माहिती, भगवान गजाननांची येथील लीला, त्या क्षेत्राचं महात्म्य ही सगळी माहिती घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण बघा. आपल्याला या क्षेत्राबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आज कळणार आहे आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, आपले चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अष्टविनायकांमधील दुसरं क्षेत्र आहे ते म्हणजे सिद्धटेकचं भगवान सिद्धिविनायकांचं क्षेत्र. या क्षेत्राला गणेश पुराण, मुद्गल पुराणामध्ये सिद्धक्षेत्र असं म्हटलं गेलं आहे. या गणपती बाप्पांचं अष्टविनायकामध्ये अनन्यसाधारण महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. त्याचं कारण म्हणजे अष्टविनायकातील ही एकमात्र मूर्ती आहे ज्याची उजवी सोंड आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशी एक मान्यता आहे की उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा ज्याप्रमाणे आपल्याला सांसारिक सुख देतात त्याप्रमाणे आपल्याला मोक्षाला पण घेऊन जातात. त्यामुळे या क्षेत्राला, या सिद्ध क्षेत्राला अतिशय महत्त्व आहे. तर बघा, या सिद्धिविनायकाची जी मूर्ती आहे ती प्रत्यक्ष भगवान महाविष्णूंनी स्थापन केली आहे. यामागची कथा अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय आश्चर्यकारक अशी आहे. या सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळी जेव्हा सृष्टीचा उत्पत्तीचा क्रम सुरू होता, ब्रह्मदेव या पूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती करत होते, त्याची निर्मिती करत होते, वेगवेगळ्या जीवांची रचना करत होते, तेव्हा भगवान महाविष्णू आपल्या योगनिद्रेत निद्रस्त झालेले होते, आनंद उपभोग घेत होते. तर त्यावेळी भगवान विष्णूंच्या कानातील मळामधनं मधु कैटभ या दोन असुरांचा जन्म झाला. हे मधु कैटभ असुर अतिशय भयंकर असे होते आणि त्यांनी सर्वप्रथम सृष्टी निर्मितीमध्ये व्यस्त असलेल्या भगवान ब्रह्मदेवांवरती हल्ला चढवला. पण ब्रह्मदेव तेव्हा भयभीत झाले आणि तेव्हा त्यांनी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. त्यांनी बघितलं तर भगवान विष्णू योगनिद्रेत निद्रिस्त झालेले होते, आनंद उपभोग घेत होते. त्यावेळी मग भगवान ब्रह्मदेवांनी निद्रादेवीची स्तुती केली. ही स्तुती आपल्यातील बऱ्याच लोकांनी आधी वाचलेली असेल. ही स्तुती म्हणजे सप्तशती या ग्रंथामधील पहिल्या अध्यायातील निद्रादेवीची स्तुती आहे. तर या स्तुतीने भगवान ब्रह्मदेवांनी निद्रादेवीची स्तुती केली आणि मग निद्रादेवीच्या कृपेमुळे भगवान विष्णूंना त्या योगनिद्रेतनं जाग आली. भगवान विष्णू जेव्हा जागे झाले तेव्हा त्यांनी बघितलं तर ब्रह्मांडामध्ये मधुकैटभ या असुरांचा हाहाकार झाला होता. ते उठले आणि त्यांनी आपल्या हातातील पांचजन्य शंख वाजवला. त्या शंखाच्या नादामुळे इतर ठिकाणी उपद्रव करत असलेल्या मधुकैटभांना भगवान विष्णूंचा तो शंखाचा आवाज आला आणि आधी आपण यांना संपवायला पाहिजे म्हणून तिकडे त्यांनी धाव घेतली. तेव्हा मग मधुकैटभ आणि भगवान विष्णूंमध्ये घनघोर असं युद्ध सुरू झालं. हे युद्ध अनेक काळापर्यंत अखंड सुरू होतं, पण काहीही केल्या भगवान विष्णू मधुकैटभांना मारण्यास असमर्थ झाले. तेव्हा भगवान विष्णू तिथून गुप्त झाले. भगवान विष्णू दंडकारण्यात गेले आणि त्या अरण्यामध्ये त्यांनी गंधर्वाचं रूप घेतलं आणि गंधर्वाप्रमाणे त्यांनी गायन सुरू केलं.
ते गायन भगवान शंकरापर्यंत जाऊन पोहोचलं आणि मग भगवान शंकरांनी पुष्पदंताला पाठवलं आणि भगवान विष्णूंना कैलासाला बोलवलं. भगवान विष्णू तेव्हा नंतर कैलासाला गेले. मग भगवान विष्णूंनी शंकरजीला याबद्दल विचारलं की असं का व्हावं की माझ्या हातून हे असुर मारल्या का जात नाहीयेत? तेव्हा भगवान शंकरांनी भगवान विष्णूंना सांगितलं की आपण परब्रह्म भगवान गजाननांचं स्मरण केलं नाही, त्यामुळे आपल्या हातून हे असुर मारल्या चालले नाहीत. आणि मग भगवान शंकरांनी भगवान विष्णूंना गणेश षडाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आणि मग ते झाले भगवान विष्णूंचे गुरु. आणि त्यानंतर त्यांनी सगळं विधान समजावून सांगितलं आणि मग भगवान विष्णूंना तपासाठी जाण्यास सांगितलं. भगवान विष्णू तिथून गुप्त झाले आणि दंडकारण्यामधील या सिद्धक्षेत्री म्हणजे सिद्धटेक या क्षेत्री आले आणि त्या टेकावरती म्हणजे त्या टेकडावरती भगवान विष्णू अनेक काळापर्यंत तपामध्ये लिप्त झाले. त्यांनी तिथे भगवान गजाननांचं तप सुरू केलं. अनेक वर्ष हे तप सुरू होतं. त्या तपाच्या प्रभावामुळे तिथे परब्रह्म भगवान गजानन प्रकट झाले. तेव्हा भगवान गजानन भगवान विष्णूंना म्हटले की आपण आमचे स्मरण न करता युद्धाला सुरुवात केली म्हणून आपल्या हातून मधुकैटभ मारल्या चालले नव्हते, पण आता आम्ही आपल्याला वर देतो, आता आपण जा आणि मधुकैटभाचा वध करा. त्यानंतर तिथून भगवान गजानन अंतर्धान झाले. त्या टेकावरती भगवान महाविष्णूंनी भगवान सिद्धिविनायकाची ही सुंदर आणि शेंदूर चर्चित अशी अतिशय भव्य दिव्य उजव्या सोंडीची मूर्ती स्थापन केली. तर मग भगवान विष्णूंनी मधुकैटभाशी युद्ध सुरू केलं आणि अनेक काळ युद्ध सुरू झाल्यानंतर भगवान विष्णूंच्या हातून मधुकैटभ हे असुर मारले गेले. तर अशा या क्षेत्रामागची, अशा या सिद्धिविनायक गणपती बाप्पांच्या स्थापनेमागची ही अतिशय दिव्य अशी कथा आहे, दिव्य अशी लीला आहे. भगवान विष्णूंची ही तपस्थली आहे. या सिद्धक्षेत्रामध्ये भगवान विष्णूंनी तप करून भगवान गणरायांना प्रसन्न केलं होतं. भगवान विष्णूंच्या पदस्पर्शाने आणि तपानी अतिशय पवित्र झालेली ही भूमी साधकांना साधनेत पुढे नेते आणि साधनेतील सगळे विघ्न दूर करते. ज्याप्रमाणे भगवान गणराय हे साधकाला आणि प्रापंचिकांना प्रापंचिक सुखही देतात आणि मोक्षालाही घेऊन जातात, त्याप्रमाणे अष्टविनायकातील हे स्थान साधकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर त्यामुळे प्रत्येक साधकाने या क्षेत्री जाऊन भगवान गणरायांची सेवा करायला पाहिजेत आणि या ठिकाणी जाऊन भगवान गणरायांच्या या दिव्य स्वरूपाचं दर्शन करायला पाहिजेत. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंनी तप केलं होतं तिथे आजही भगवान विष्णूंचं अतिशय आगळं वेगळं मंदिर बघायला मिळतं. ते मंदिर असं आहे की त्या मंदिराला पायऱ्या नाहीत. 10 ते 15 फूट उंचीवरती ते मंदिर बांधलं गेलं आहे आणि फक्त तरुण साधकच तिथे जातात. आणि त्यामध्ये भगवान विष्णूंची जी गाभाऱ्यामध्ये मूर्ती आहे ती वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. द्विभुज असलेली, ध्यानमग्न असलेली, तप करत असलेली ही भगवान विष्णूंची मूर्ती आहे.
तर असं हे भगवान सिद्धिविनायकाचं अतिशय दिव्य क्षेत्र आहे. आपण नक्की या क्षेत्री जा, भगवान गजाननांच्या चरणी नतमस्तक व्हा, तिथे काही सेवा करा आणि भगवंतांच्या कृपेची अनुभूती घ्या. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आणि आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.